नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कांदा पराठा बनवणार आहे. तर एकदम छान चवदार असा पराठा आहे. तर यासाठी बारीक लांब चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तर कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. तर बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची, बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट टाकलेलं आहे मी. तर टोमॅटो पावडर घेतलेला आहे थोडंसं, चवीनुसार मीठ टाकायचे. तर मसाला घेतलेला आहे मी पावभाजी, धने जिरे पावडर घेतलेला आहे, हळद टाकायची थोडीशी. तर याला तेल टाकायचे थोडंसं आणि मिक्स करायचे. सर्व कांद्याला लागलेला आहे. तर मी आता एक चपातीचा उंडा बाजूला घेतलेला आहे पिठात पिठाचा आणि लाटून घ्यायचे अशा पद्धतीने. तर दोन्ही बाजूला पीठ लावून मी लाटून घेत आहे. तर लाटून झालेला आहे. तर हे आता सर्व सारण मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे चपातीमध्ये. तर अशा पद्धतीने पांगवून घ्यायचे. तर हाताने पांगवून घेत आहे मी. तर आता ह्याचा रोल बनवायचा आहे. तर अशा पद्धतीचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर आता मध्यभागी बतईने कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी एक ठिकाणी करून उंडा बनवून घेणार आहे. तर मी उंडा बनवून लाट पीठ लावून थोडंसं लाटून घेणार आहे. तर दोन्ही बाजूला अशा पद्धतीनं प्रेस करायचे. तर थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचे आणि दोन्ही बाजून लाटून घ्यायचे. तर दोन्ही बाजूने एकसारखं लाटून घेतलेला आहे. एकदम छान असा पराठा तयार झालेला आहे. तर मध्यम आकाराचा पराठा तयार करून घेणार आहे मी. जास्त पण पातळसर असं लाटायचं नाही. तर तव्याला तेल लावायचे. एकदम तवा असं गरम झालेला आहे. तर पराठा याच्यावर टाकलेला आहे भाजण्यासाठी. तर सर्व बाजूला मी तेल सोडलेलं आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे पराठा भाजत असताना. तर दोन्ही बाजूने एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला तेल लावायचे. तर बघू शकता एकदम छान असा भाजून तयार झालेला आहे. तर एकदम छान असा झालेला आहे. दह्यासोबत किंवा सॉससोबत एकदम छान लागतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.